अर्जुनी मोरगाव झाशीनगरयेथील वार्डक्रमांक दोनमधील सत्तर मीटर सिमेंट रस्त्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे, कामावर पाणी नाही. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या झाशीनगर येथील ग्रामपंचायत वार्ड क्रमांक दोन मधील सात मीटर लांबीच्या सिमेंट रस्त्याचे झालेले बांधकाम नागरिकांच्या तक्रारीच्या केंद्रस्थानी आले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते सदर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून कामाच्या ठिकाणी योग्य ती काळजी घेतली जात नाही. विशेष म्हणजे रस्ता घालण्याच्या प्रक्रियेनंतर त्यावर आवश्यकतेनुसार पाणी टाकले गेले नाही, ज्यामुळे रस्त्याच्या मजबूतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक प्रशासनाकडून या रस्त्याच्या कामासाठी लाखो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असूनही कामाचा दर्जा अत्यंत ढिसाळ असल्याचे स्थानिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. काही ठिकाणी सिमेंट योग्य प्रकारे मिसळले गेले नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी रस्ता कामाची चौकशी करून जबाबदार कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच भविष्यातील कामांची गुणवत्ता राखण्यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अशा कामावर देखरेख ठेवावी. तसेच गावातील मुख्य रस्ता पूर्ण उखडला असून या मुख्य रस्त्याचे बांधकाम करण्याची मागणीही करण्यात आली आहे. तर जिल्हा परिषद गोंदिया बांधकाम विभागाने गोठणगाव व प्रतापगड येथे पर्यटन विकास योजनेअंतर्गत केलेल्या कामाची चौकशी सुद्धा करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी सुरेश जिपकाटे, ZEE India चोवीस तास, गोंदिया.